दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik लोकसभेचा तिढा आणखीनच वाढला आहे. Nashik लोकसभेच्या उमेदवारीसाठी अनेक नेते मंडळी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. त्यातच नाशिकमधील इच्छुक उमेदवारांनी एकमेकांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलेच उधाण आले होते. या भेटीचा उलगडा अखेर करण्यात आलाय. अजय बोरस्ते व स्वामी शांतिगिरी महाराज यांनी एकाच गाडीत बसून चर्चा करत असल्याचं प्रसारमाध्यमांसमोर आलं होतं. या भेटीनंतर सर्वत्र चर्चेला उधाण आले होते. या चर्चेनंतर आता अजय बोरस्ते यांनी प्रसारमाध्यमांवर प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले अजय बोरस्ते पाहूयात.
माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सुद्धा तो विषय पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता म्हणून मी प्रयत्न करेल. पण बाबाजींना मी एकच विनंती केली आहे की आपण शेवटी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपले आशीर्वाद महायुतीला असू द्यात.
बाबा
बाबाजींनी आधी असं म्हटलं होतं की मी अपक्ष लढलो तरीही मी भाजपसोबतच असणार आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा मी म्हणजे महायुतीसोबत असणार आहे. तर मग प्रश्न आला कुठे? मग जर असं असेल तर तुम्ही उमेदवार
मला असं वाटतं की सगळ्यांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे, अजेंडा हिंदुत्व आहे आणि त्यामुळे मला वाटत नाही की बाबाजी सुद्धा हिंदुत्व सोडून कुठलाही विचार करतील.
म्हणजे हिंदू महायुती हिंदुत्वाला साथ देईल असं.
निश्चितपणे साथ देतील.
दादा, मग हे मतांचं विभाजन होऊ नये याच्यासाठी आपल्या स्तरावर काही आपण प्रयत्न करणार आहात का?
मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
मुख्यमंत्र्यांशी काही?
माननीय मुख्यमंत्री महोदयांशी पण मी बोलणार आहे, कारण जय बाबाजी परिवार हा खूप मोठा आहे आणि Nashik जिल्ह्यात सुद्धा दोन सव्वा दोन लाखाच्या आसपास त्यांचे भक्तगण आहेत आणि हे सर्वजण ज्याला आपण म्हणतो की हे हिंदुत्ववादी मत आहेत आणि याही पलीकडे निस्वार्थपणे काम करणारं हे योगी आहेत. त्यामुळे आम्ही तर हट्ट धरू त्यांच्याकडे, शेवटी ते आमचे गुरु आहेत, की तुम्ही महायुतीसाठी निश्चितपणे आपले आशीर्वाद द्या.
पण दादा, तुम्ही जर उमेदवार नसला तर तुम्ही त्यांना पाठिंबा देणार का?
मुळात उमेदवारी हा विषय माझा पण नाही आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की उमेदवार हे माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि जी काही सुकाणू समिती ठरवेल, उमेदवार आमचा धनुष्यबाण हे मी पहिल्यापासून सांगतोय. जो कोणी धनुष्यावर उभा असेल त्याच्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणं हे आमचं काम.
Bureau report, Daksh news, Nashik.